जागतिक छायाचित्रकार दिन, संगमनेर तालुका छायाचित्रकार संघटनेचा वार्षिक सहल उपक्रम उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. संगमनेर तालुका फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर संघटनेने यावर्षी जागतिक छायाचित्रकार दिनाचे औचित्य साधून वार्षिक सहलीचे आयोजन केले होते. या सहलीत प्रामुख्याने श्री विघ्नहर देवस्थान ओझर देवाच्या मुख्य गाभाऱ्यात कॅमेरा पूजन करून जागतिक छायाचित्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी विघ्नहर देवस्थानचे माजी अध्यक्ष जगन शेठ कवडे यांनी सर्व सभासदांचे स्वागत व सत्कार केला. पुढे सहल लेण्याद्री, कर्पदेश्वर व कालभैरवनाथ मंदिर दर्शन करून संगमनेर येथे परतली. या सहलीसाठी संतोष नाईकवाडी, अंबादास हसे, अनिल कोल्हे, निसर्ग देशमुख, दीपक घुले, निलेश शिंदे, संतोष शिंदे, सलीम शेख, संतोष गाडे, प्रवीण पिठले, सुनील वायाळ, विवेक गुंजाळ, संतोष डुबे, विजय सांगळे, नितीन खाटेकर, साई दिघे, धीरज शिंदे यांनी सहभाग घेतला होता. तर सहल यशस्वी होण्यासाठी अध्यक्ष राजेंद्र गाडेकर व कालीचरण पुरी यांनी विशेष प्रयत्न केले. जागतिक छायाचित्रकार दिनाचे औचित्य साधून संगमनेर येथील चंदूकाका सराफ यांनी संघटनेच्या सर्व सदस्यांना निमंत्रित करून सत्कार सन्मान सोहळा आयोजित केला होता. या सर्व उपक्रमास ज्येष्ठ छायाचित्रकार काशीनाथ गोसावी, किरण डोंगरे, राम भागवत, शांताराम कोल्हे, निलेश मिसळ, गोविंद गोसावी, रवी शिंदे, ओंकार राठी यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले.